shirur Lok Sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात आहेत. एकीकडे अमोल कोल्हे छत्रपती संभाजी महाराज यांच्या आवेशामध्ये हिंडत असतात. प्रत्येक वेळी आपणच संभाजी महाराज आहोत असा आविर्भाव आणत भाषण करतात. मात्र यांना छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांशी काहीही देणं घेणं नाहीये. यांची महाराजांवर असलेली श्रद्धा आणि प्रेम हे केवळ ढोंग आहे. तुळापूरमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचं काम सुरू करणे यासोबतच विकास कामांचं भूमिपूजन यासाठी एक कार्यक्रम आयोजित केला गेला होता. या कार्यक्रमामध्ये DEVENDRA FADANVIS भाषण करत असताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठी आयोजित या कार्यक्रमातून अर्ध्यातून हे असं का घडलं हे अजित दादा यांनी नुकत्याच एका सभेतून जाहीरपणे सांगितलेलं आहे. एकदा बघूया अजित दादा काय म्हणतायत.
आता परवा पण कुणीतरी मगाशी इथं काढलं, काल का परवा का, का नाही परवा परवा मी काल अमरावतीला होतो, तर त्याच्यामध्ये मला कानात सांगितलं, दादा निलेश लंकेच्या मतदारसंघामध्ये माझं संध्याकाळी नाटक आहे आणि मी त्यात जातो. तो उठला की अशोक पण उठला, पुढं अमोल मागं अशोक, निघाले जोड. म्हणलं अरे थांबा, कार्यक्रम होईपर्यंत थांबा, छत्रपती संभाजी राजांच्यामुळे तुम्हाला ओळख झालेली आहे आणि मध्येच सोडून जायचं.
छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठी आयोजित कार्यक्रमामधून असं निघून जाणं यातूनच सिद्ध होतं की डॉक्टर अमोल कोल्हे यांचं छत्रपती संभाजी महाराजांवर किती प्रेम आहे आणि ते आपल्या महाराजांचा कसा आदर करतात. राहुल गांधी यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान केला त्यावर अमोल कोल्हे मूग गिळून बसलेत. या विषयावर अमोल कोल्हे का बरं बोलत नाहीत? मग यांचं महाराजांवर जे प्रेम आहे ते ढोंगच आहे असं जर कोणी बोललं तर यांना वाईट का वाटावं? नाटक, मालिका आणि सिनेमामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमिका साकारून गडगंज संपत्ती कमवलीच की अमोल कोल्हेंनी. निवडणूक आयोगाकडे त्यांनी जे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अमोल कोल्हे यांची तीन कोटी साठ लाख पंचवीस हजार दोनशे छत्तीस रुपयांची मालमत्ता आहे, तर त्यांच्या पत्नीकडे म्हणजे अश्विनी कोल्हे यांच्याकडे तीन कोटी एकावन्न लाख तेरा हजार पाचशे रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. अमोल कोल्हेंकडे ब्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार पाचशे पाच रुपयांची जंगम मालमत्ता आहे, तर त्यांची पत्नी अश्विनी कोल्हे यांच्याकडे अठ्ठेचाळीस लाख एकोणतीस हजार रुपयांची जंगम मालमत्ता आहे. अमोल कोल्हे यांची जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगाव येथे शेतजमीन सुद्धा आहे. pune येथील नारायणगाव येथे एक फ्लॅट, नाशिक देवळालीमध्ये फ्लॅट, mumbai मध्ये भोईवाडा आणि परळ इथे फ्लॅट आहेत. आता mumbai मधला भोईवाडा आणि नाशिकच्या देवळालीतला फ्लॅट हे खासदार झाल्यानंतर यांनी विकत घेतलेले आहेत बरं का. म्हणजे खासदार झाल्यानंतर पाचच वर्षात अमोल कोल्हे यांनी नाशिक आणि mumbai येथे प्रशस्त असे महागडे फ्लॅट्स विकत घेतले. आता तुम्ही विचार करा, हे जे आपल्या भाषणांमधून सांगतात की मी सर्वसामान्यांच्या विकासासाठी प्रयत्न करतोय, तुम्हीच ठरवा मित्रांनो, हे खरंच सर्वसामान्यांचा विकास करत आहेत की स्वतःचा विकास करत आहेत? मतदान करत असताना या सगळ्या गोष्टी लक्षात असणं अत्यंत गरजेचं आहे. एकीकडे अमोल कोल्हे असं म्हणतात की अभिनय करणे हा माझा व्यवसाय आहे आणि मी तो का करू नये? अहो करा ना, कोण नाही म्हणतंय. मात्र तुमचा व्यवसाय आणि राजकारण मिक्स करू नका. सभांमधून बोलत असताना तुमचा तो अभिनय थोडासा बाजूला ठेवत चला. अमोल कोल्हे यांना एक छोटीशी विनंती आहे, मंचर हे तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्येच येतं, तेव्हा एकदा एक चक्कर मंचरमध्ये नक्की मारा. तुम्हाला लगेच कळेल की मंचरचे ग्रामस्थ, तिथले मतदार तुमच्यावर किती नाराज आहेत. अमोल कोल्हे गेल्या पाच वर्षांमध्ये आपल्या लोकसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये अजिबातच फिरकलेले नाहीयेत, कारण गेली पाच वर्ष ते आपल्या मालिका, नाटक आणि सिनेमांमध्ये म्हणजेच आपल्या अभिनय या व्यवसायामध्ये अत्यंत व्यस्त होते. अमोल कोल्हे असं म्हणतीलच की मी हे फ्लॅट्स माझ्या व्यवसायातून मला जे उत्पन्न झालेलं आहे त्यातून कमवले आहेत, त्यामुळे यावर आक्षेप घेऊ नये. आम्ही घेणार पण नाही. उलट आमचं म्हणणं तर असं आहे की अमोल कोल्हे यांनी आपल्या अभिनय या व्यवसायामध्ये उत्तरोत्तर भरपूर प्रगती करावी. मात्र ही प्रगती करत असताना मतदारांची आबाळ होणार नाही याचा विचार अमोल कोल्हे यांनी नक्कीच करावा. अमोल कोल्हे यांनी पूर्ण वेळ आपल्या व्यवसायावरच लक्ष केंद्रित करावं. फक्त मतांसाठी संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांच्यावरचं प्रेम व्यक्त करण्याचं ढोंग करू नये. हो, हे ढोंगच आहे, कारण अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित जी मालिका बनवली होती ती मालिका त्यांनी अर्धवटच बंद करून टाकली. त्यांनी अजिबातच त्या मालिकेचा शेवट दाखवला नाही, कारण अख्ख्या जगाला माहीत आहे की चाळीस दिवस औरंगजेबाने महाराजांचा कसा छळ केला होता, किती यातना दिल्या होत्या. हे जर आपल्या मालिकेतून अमोल कोल्हे यांनी दाखवलं असतं तर sharad pawar नाराज झाले असते ना, यांचे मुस्लिम मतदार नाराज झाले असते. म्हणून यांनी सोयीस्करपणे ती मालिका अर्धवटच बंद करून टाकली. मित्रांनो, हे यांचं बेगडी शिवप्रेम. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरील मालिका अर्ध्यातच बंद करून टाकणे, तुळापूरमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमातून अर्ध्यातून उठून निघून जाणे, राहुल गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेल्या अपमानावर चकार शब्द न बोलता मूग गिळून बसणे ही फक्त लाचारीची लक्षणे आहेत. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. shirur लोकसभा मतदारसंघातून जर कोणी प्रेक्षक आमचा व्हिडिओ बघत असेल तर कृपया आम्हाला नक्की कळवा की गेल्या पाच वर्षांमध्ये अमोल कोल्हे यांनी आपल्या संघासाठी काय काय कामं केलेली आहेत? करंदी आणि मंचर या गावातील मतदारांप्रमाणेच आणखी किती गावातील मतदार अमोल कोल्हे यांच्यावर नाराज आहेत असं तुम्हाला वाटतं? मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. यामधून आपण देशाचा पंतप्रधान निवडणार आहोत हे लक्षात ठेवा. तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, अनेक जण narendra modi यांचा सोशल मीडियावर अपप्रचार करतात, त्यांच्यावर अभद्र टीका टिप्पणी करतात, त्यांचे मीम्स बनवतात, त्यांचे कार्टून्स बनवतात. मात्र एक गोष्ट तितकीच खरी आहे की तुम्ही पंतप्रधानांचे कार्टून्स बनवू शकता, मात्र एका कार्टूनला पंतप्रधान बनवता येणार नाही. तेव्हा ह्या गोष्टीचा नक्कीच विचार करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तेरा तारखेला मतदानाचा चौथा टप्पा आहे, तेव्हा घराबाहेर पडा, मतदान करा, आपल्या परिचितांना सुद्धा मतदान करण्यासाठी प्रोत्साहन द्या. मित्रांनो, आपल्या सुसंस्कृत आणि सुशिक्षित महाराष्ट्राचा मतदानाचा टक्का हा वाढला पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे मतदान आवर्जून करा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. MAHA PRAPANCH मधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.